आम्ही भात कापतोय म्हणून.
हे बघ, हे बघा, असं भात कापायला. आमच्या शेतामध्ये जिनईच्या झाडासारखं मोठं झाड आहे, त्याला मशीनच्या साहाय्याने असं भात जोडणी आमच्याकडे आम्ही केली जाते. हा हे पारंपरिक बियाणं आहे आमचं. आपण लाईफ इन सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत आहे. मी किशोर भोसले. आपण आता जात आहोत आमचं भात शेती कापायला. आता आमचं भात कापायला आलेलं आहे. आम्ही आता सोनम जातीचा भात केलेला आहे. याला बोलतात आकडी. ही आकडी विळा किंवा कोयती लावण्यासाठी ही केलेली असते. ह्याच्यामध्ये असं विळा किंवा कोयती अशी होल्ड होते. असे आपण भात कापायला किंवा शेतामध्ये किंवा जंगलामध्ये जाताना आकडीचा उपयोग करतो. असा हा बेल्ट असतो आणि ही कोयती किंवा विळा असेल ती अशी याच्यामध्ये होल्ड करायचा, असा होल्ड करायचा आणि जायचं. हे आपला असं एक टावेल किंवा कपडा घ्यायचा डोक्याला बांधण्यासाठी, तो असा आपण बांधायचा, असं बांधायचा, कारण आपल्याला भात कापताना जास्त ऊन लागू नये म्हणून आपल्याला असा बांधावा लागतो. अशा प्रकारे बांधायचा. चला आता आपण भात कापायला आपल्या शेतामध्ये जाऊया. या अशा आकडी किंवा विळा घेऊन असं जायचं. या बाजूला आपली सर्व भात शेती आहे. हे भात आपलं झोडून नंतर सुकवलेलं आहे. हे आता जनावरांना, बैलांना, गाईला, म्हशीला हे खायला घालण्यासाठी असं ठेवलेलं आहे. हे सर्व भात आपलं असं त्याला सुकून ठेवावं लागतं. सुकून चांगलं ठेवलं की म्हशींना, बैलांना उपयोगाला येतं.
मग कवळा इथं ठेवाय होतो वरती.
हे बघा, सोनम जातीचं भात आहे. मीच आणलेलं आहे बाजारपेठेतून.
म्हणून जरा कापायला वागतोय, कारण पावसाचं वातावरण आहे.
आपला विळा आहे. हम्म.
चटकन होण्यासाठी कॅमेरा दुसऱ्याला धराय दिला आहे.
हम्म.
किशोरीला कापू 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 करतो.
आमच्या शेतामध्ये जिनईच्या झाडासारखं मोठं झाड आहे, त्याला जिनईच्या झाडासारखी फुलं आलेली आहेत. तुम्हाला दाखवतो. ही जिनईच्या झाडासारखं झाड आहे, पण कोणतं झाड आहे काय माहित नाही, पण मोठं झाड आहे. हे बघा, जिनईच्या झाडासारखं फुल आहे, मोठं जिनईच्या झाडासारखं आहे. हे बघा, जिनईचं झाड असतं तसं आहे झाड. इथे आमचं भात आता आम्ही बांधतोय. पाऊस आज वातावरण केला नव्हतं म्हणून लवकर बांधायला घेतलेलं आहे. पावसाचं वातावरण झाल्यामुळे आम्ही आता भात कापायचं बंद केलेलं आहे आणि आता आम्ही भारे बांधायला चालू केले. हे असे आम्ही भारे बांधतो,
नाही नाही, असं आम्ही बघतो.
हे असे भारे बांधतो आम्ही. हे आम्ही सुकोसं घातलेलं होतं भात कापून, पण पावसा आल्यामुळे आम्ही आता ते गोळा करून बांधत आहोत. अशा कवळ्या करून त्याचा भारा बांधतो आम्ही. हे भारे बांधून आम्ही आमच्या खळ्यामध्ये टाकतो, नंतर संध्याकाळी मशीनला लावून ते झोडणार. हे बघा, हे असे भारे ठेवलेले आहेत. हे बघा, संध्याकाळी या मशीनने आम्ही ते झोडणार आहोत. इकडे पण ठेवलेलं आहे. हे दुसऱ्या जातीचं भात आहे, अंकुर जात आहे. ही जात अंकुर जातीचा भात आहे. या अंकुर जातीचा भात आहे. हे सोनम जातीचा भात आहे, काय बरोबर ह्यावेळी आलं नाही आहे. हे मोठंसं आमचं कडीपत्त्याचं झाड आहे. हे बघा, हे कडीपत्ता आहे. बेल्ट निघालाय.
आज पाऊस पावसाचं वातावरण झाल्यामुळे, ढग ढगाळ वातावरण झाल्यामुळे आम्ही लवकर भात कापायचं बंद केलेलं आहे. आता संध्याकाळी हे सर्व भात मशीनला लावून झोडणार आहोत. आणलेलं आहे ते आता कसं झोडायचं ते आपण बघणार आहोत. आपण आता मशीनच्या सहाय्याने भात कसं झोडायचं ते बघत आहोत. ही मशीनने अशी पेंडी काढून असं भात झोडायचं आहे, लावायचं आहे मशीनला. हे बघा, असं लावायचं आहे. मशीनच्या सहाय्याने असं भात जोडणी आमच्याकडे आम्ही केली जाते. एक एक पेंडी काढून ती मशीनवरती लावली जाते. हा भारा आहे, ह्या डोक्यावरून भारा असा भात कापून आम्ही घेऊन आलेलो आहे. त्याची एक एक पेंडी काढून ती मशीनला लावायची आहे. मशीनला लावल्याच्या नंतर ते भात असं खाली पडतं. हे बघा, हे बघा, असं भात खाली पडतंय. तुला ठेवायचं हे म्हशीला, बैलांना, जनावरांना चारा म्हणून हे गवत वापरतो आम्ही. ह्या मशीनला खाली एक एच पीची मोटर असते, तिच्याने हा ब्लोअर फिरवला जातो आणि या ब्लोअरला तारी असल्यामुळे तिथून सर्व भात त्याला खाली पडतं. ह्या इलेक्ट्रिकल कनेक्शनवरती ही ही मशीन असते. याची किंमत आता पन्नास ते साठ हजारापर्यंत कि-, किंमत आहे मशीनची. त्याला गवताचे बिंडे बोलतो आम्ही. गवताचे बिंडे ते नंतर सुकवून त्याची गवताची उटी रचली जाते. हे गवताची उटी ही अशा प्रकारे रचली जाते.
हम्म, बघा. हे भात आहे. हे काकू कोणत्या जातीचं भात आहे? हे जया जातीचा भात आहे. जया जातीचा गोटा बारीक असतो, खायला चांगला असतं. खायला चांगला असतं ना काकू जया जातीचं भात?
आया जाया पूर्वी व्हायचंच करीत ना.
हा, हे पारंपरिक बियाणं आहे आमचं. खायला चविष्ट असतं जया जातीचा भात. आणि त्याचा गोटा पण लहान आहे, बघाल तुम्ही, त्याचा गोटा लहान असतो.
चवीला का?
चवीला भात चांगला असतो. हे जया पारंपरिक जातीचं बियाणं आहे. त्याची शेती आमच्याकडे जात पारंपरिक पद्धतीने केली जाते.